काँग्रेसचे शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना संगमनेर आणि अकोले तालुक्यातून थोरात आणि पिचड यांचं बळ मिळत असलं तरी त्यांच्या होमटाऊन श्रीरामपूर तालुक्यातच त्यांच्या अडचणी वाढत असल्याचं दिसून येतंय. श्रीरामपूर तालुक्यात विखे समर्थकांची मोठी ताकद आहे. जिल्हा परिषदेचे 2 सदस्य, नगरपालिकेचे 13 नगरसेवक, पंचायत समितीचे सदस्य, सभापती तसेच 22 गावचे सरपंच हे विखे समर्थक आहेत. शिर्डी लोकसभेत कोणाच्या पाठीशी उभे राहायचे आणि कोणाचा प्रचार करायचा यासाठी विखे समर्थकांचा कार्यकर्ता मेळावा श्रीरामपूर येथे घेण्यात आलाय. राधाकृष्ण विखे पाटील जो निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी ताकद उभी करण्यावर या मेळाव्यात चर्चा झाली आहे. त्यामुळे एकंदरीतच भाऊसाहेब कांबळे यांना मदत न करण्याचा कार्यकर्त्यांचा सूर दिसून येतोय. विखे हाच आमचा पक्ष अशी भूमिका सर्व कार्यकर्त्यांची आहे.
समजावं, ते आपल्या गावातल्या लोकांना कळावं, आपल्या मतदारापर्यंत जावं आणि त्या लोकांना समजलं पाहिजे की ही काय काय घटना, काय काय घटनाक्रम घडत गेलेला आहे आणि कशा पद्धतीचा अन्याय आपल्या नामदार राधाकृष्ण विखे पाटलावर झालेला आहे. मित्रांनो, आपण सर्व जाणकार आहात, आपण सुज्ञ आहात, आपल्या सर्वांना कल्पना आहे, गेले 4.5 वर्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी काँग्रेस पक्षामध्ये जी भूमिका मांडली, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी काँग्रेसला जे पुढे नेण्याचं काम केलं, खरं म्हणजे ते वाखाणण्यासारखं काम आहे. अतिशय कष्ट केले, रात्रंदिवस आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दौरे केले, काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी, काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी, खंबीरपणे उभा राहण्यासाठी, काँग्रेसचे कार्यकर्ते उभा राहण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटलांनी अतिशय मोठं काम या राज्यामध्ये केलं. म्हणून आपण सर्वांनी पाहिलं की राज्यामध्ये काँग्रेसचा नेता कोण असेल तर फक्त राधाकृष्ण विखेच आहे. ही भूमिका ही आपल्या समोर सर्वांनी आपण पाहिलेलं आहे आणि विखे सोडून दुसरं कुणी काम ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये करत नव्हतं. मग असं काय झालं, एका दिवसात काय झालं, काय बिघडलं की काँग्रेस पक्षाने विखे साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायला पाहिजे होतं, साथ द्यायला पाहिजे होतं. ज्या काँग्रेस पक्षाला ताकद देण्याचं काम, ज्या काँग्रेस पक्षाला बळ देण्याचं काम, ज्या काँग्रेस पक्षाला पुढे घेऊन जाण्याचं काम प्रामाणिकपणे ज्यांनी केलं, त्या प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम सुद्धा काँग्रेस पक्षाचं होतं. आणि नेमकं काय झालं, तेच काम काँग्रेस पक्षाने केलं नाही.
जिसमें उमंग है, जिसमें ताकत है, जिसमें क्षमता है, इस पार्टी को आगे ले जाने के लिए उसे रोकने का प्रयास किया गया, उसे रुकाया गया। और ये सोची समझी साजिश ये वीके फैमिली के सिर्फ नाम आने की वजह से हुई। आज क्या कारण है कि सिर्फ कांग्रेस के लिए, विखे पाटिल के लिए एक सीट नहीं छोड़ी जाती?
इतनी बड़ी कोई बात नहीं थी, लेकिन इसको प्रेस्टीज इश्यू किया गया, इसे व्यक्तिगत रूप से लिया गया और वीके को रुकाने के लिए और वीके को रोकने के लिए सुजय पाटिल की उम्मीदवारी को वहां पर रोक लगाई गई। मेरे जैसे कांग्रेस कर्ताओं को और सभी कांग्रेस कर्ताओं को इस बात का बेहद बेहद दुख हुआ कि आखिरी मोमेंट तक सुजय विखे दादा ये किसी और पार्टी में नहीं जाना चाहते थे। उनका पूरा प्रयास था कि वो कांग्रेस में रहकर आदरणीय राहुल जी के हाथ बढ़ाए, आदरणीय प्रियंका जी के हाथ बढ़ाए, लेकिन उसे उनने ऐसा करने से रोका गया। मैं आपको कुछ ज्यादा विस्तार से भाषण नहीं करूंगा, अभी काफी मौके हैं भाषण करने के। यहां पर हमारी भूमिका को महत्व है। आने वाले दिनों में नगर दक्षिण की जो सीट है उसको लेकर हमारी भूमिका क्या होगी, शिरडी लोकसभा मतदार संघ को लेकर हमारे सहकारी मित्रों की, नगर सेवकों की क्या भूमिका रहेगी, इस पे पूरे महाराष्ट्र का ध्यान है।
विखे समर्थकांच्या भूमिकेमुळे आमदार कांबळे यांच्या अडचणीत वाढ होताना दिसतेय. तर दुसरीकडे या मेळाव्यात माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावरही कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणातून टीका केली आहे. My news bureau, Shrirampur.